नमस्कार, आज मी शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची मी ते आणि खूप टेस्टी आणि छान लागते अशा प्रकारे बनवलं. तर बघा इथे मी लसूण सोलून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून मिरच्या घेतल्या त्या ढोबळ्या मिरची आणि त्याचे चार भाग केले आहेत. जसं आपण वांगं भरलेलं करतो तसे कापून घेतले आणि बी काढले मी त्यातले. तुम्ही खात असताना तर ठेवू शकतात, आम्ही बी खात नाहीत म्हणून मी बी काढून घेतले. तर आता बघा मी त्याचा मसाला काय काय घेतला आहे ब त्याच्यात सारण करण्यासाठी तुम्ही दाखवते. अशा प्रकारे तुम्ही पण बनवून खा, खूप छान लागते अशा प्रकारे शिमला मिरचीची भाजी नक्की बनवून पहा. तर बघा आता एवढं मी सगळं साहित्य आता घेणार आहे सगळं मसाला बनवणार. तर हे बी काढून घेतले साईडला मी आणि एकदम असे पातळ का सालीचं ढोबळी मिरची सॉरी गावठी आहे. तर बघा आता मी साहित्य काय काय घेतलं मी तुम्हाला ते दाखवते. तर इथे बघा मी धने थोडेसे भाजून घेतले, शेंगदाणे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा लसूण पण बारीक करून घ्यायचा. आधी हे बारीक झाल्याच्या नंतर थोडा लसूण टाकायचा आणि एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. वास पण मस्त येतो आणि शिमला मिरचीला चव पण खूप छान येते. आणि तिखट तुम्ही खात असाल तर टाकू शकता तुमच्या, हे मी कमी तिखट बनवणार आहे. तर घरगुती मी मसाला टाकला आहे, लाल तिखट टाकला आहे, गोडा मसाला टाकला आहे एक चमचा आणि चवीनुसार मीठ पण. सगळं साहित्य आपल्याला याच्यात हळद सगळ्याच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यात पूर्ण आपल्याला भरून नुसते तेलावर फ्राय करायची, चवीनुसार मीठ. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि हे बघा असं त्याच्यात भरून घ्यायचं पूर्ण मसाला पूर्ण भरून घ्यायचा आणि एकदम थोडा शिंतडा पाण्याचा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. नुसती तेलावर केली तरी खूप छान लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही भाताबरोबर कशाही खाऊ शकतात, खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्ही बनवून पहा भाजी. आणि व्हिडिओ आवडला तर बघा तेल टाकून घेतले दोन चमचे, तर जिरं राई टाकले थोडीशी, हिंग, आणि राहिलेला मसाला आहे वरतून एक वाफ झाल्याच्या नंतर टाकून घ्यायचं. तर आता ही शिमला मिरची मी टाकून घेते. खूप भारी लागते, नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिला किंवा आवडला तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा प्लीज. वरतून थोडंसं मीठ आपण भरायला टाकलेलंच आहे, पण वरतून पण हे लागलं म्हणजे छान लागतं ते. थोडंसं मीठ टाकून घेतले मी वरतून पण. आणि वाफेवर शिजवायचे. एक दोन वाफेच होते बघा, मस्त शिजले. वास पण खूप छान येतो. आणि हा राहिलेला मसाला मी वरतून टाकून घेते. नाही शिंतोडा टाक मारला तरी चालेल. शिजले जे थोडीशी राहिले एक साईडने. तर कोणाकोणाला आवडते अशी शिमला मिरचीची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला तर खूप अशी आवडते फ्राय शिमला मिरचीची भाजी. तर चला आता एक वाफ घेऊया अजून की झाली आपली शिमला मिरचीची मग भाजी. जास्त वेळ नाही लागत आहे शिजायला, कारण पातळ सालीची भाजी आहे, जास्त जाड नाही शिमला मिरची. दोन प्रकारचे असतात शिमला मिरच्या. काही झाली भाजी, भेटू पुढच्या व्हिडिओ.